अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल टेक्निक. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक एंजल नंबर देणार आहे. हा एंजल नंबर तुम्हाला अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी वापरायचा आहे. बघा, जर तुमच्या आयुष्यातून एखादी व्यक्ती तुमच्यापासून खूप दूर गेलेली असेल, त्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुन्हा परत आणायचं असेल, एखादा व्यक्ती तुमचा एखादा मित्र असेल, तुमचे वडील असतील, तुमची आई असेल, तुमची बहीण असेल, जी काही वर्षांपासून तुमच्याशी बोलत नसेल, तिचा एक कॉल यावा किंवा तिच्याशी बोलणं व्हावं असं तुम्हाला वाटत नसेल, तर त्यासाठीही तुम्ही हा एंजल नंबर वापरू शकता. बघा, जसं वास्तुशास्त्र असतं, ज्योतिषशास्त्र असतं, त्याच पद्धतीचं एक संख्याशास्त्र असतं. या संख्याशास्त्रामध्ये असे काही अंक बनवलेले आहेत, असे काही एंजल नंबर बनवलेले आहेत. जर हे एंजल नंबर आपण आपल्या आयुष्यामध्ये योग्य पद्धतीने वापरायला सुरुवात केली तर त्याचा असंख्य पटीने आपल्याला लाभ होतो. आज जो एंजल नंबर तुम्हाला देणार आहे तो लोकांना आकर्षित करण्यासाठी, लांब गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या जवळ आणण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. खरं तर हा एंजल नंबर मी स्वतः सलग 3 महिने वापरलेला आहे आणि 3 महिने वापरल्यानंतर मला जो सुंदर अनुभव आला किंवा मला जो रिझल्ट मिळाला, त्यानंतर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांसोबत तोच नंबर शेअर करत आहे. ज्यांच्याही आयुष्यात अशा काही असंख्य अडचणी असतील, ज्यांच्याही आयुष्यामध्ये काही विघ्न असतील, तर त्या प्रत्येकाने हा नंबर वापरा आणि या नंबरने तुमच्यापासून दूर गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला जवळ आणा. आता सगळ्यात पहिले हा जो उपाय आहे तो तुम्हाला आठवड्यातील कुठल्याही वारी करता येणार आहे. स्पेसिफिक हाच वार असं काहीच नाही. रविवारपासून सोमवारपर्यंत कुठलाही एक दिवस निवडा आणि त्या दिवशी ही रेमडीज करा. सकाळी जर करणार असाल तर लक्षात ठेवा, तुम्हाला दररोज सकाळी करायची आहे. दुपारी करणार असाल तर दररोज दुपारी करायची आहे. सायंकाळी करणार असाल तर दररोज तुम्हाला सायंकाळीच करायचे आहे. त्याच्यामुळे वेळ एक निश्चित करा आणि त्याच वेळात ही रेमडीज करण्यासाठी बसा. बघा, हा उपाय करत असताना तुम्हाला पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये पॉझिटिव्हिटी खूप महत्त्वाची असते. जितक्या पॉझिटिव्हिटीने उपाय करता तितक्या लवकर तुम्हाला त्याचा लाभ होतो. सगळ्यात पहिले तुम्हाला हा जो उपाय म्हणजे तुम्ही हा जो उपाय करणार आहात त्याच्यासाठी तुम्हाला निळ्या रंगाच्या शाईचा, पिवळ्या रंगाच्या शाईचा, नारंगी किंवा मग लाल चालेल, केशरी चालेल, हिरवा चालेल, अशा कुठल्याही शाईचा एक पेन घ्यायचा आहे. तुम्ही स्केच पेन घेऊ शकतात, ग्लिटरवाला घेऊ शकतात किंवा नॉर्मल बॉल पेन तुम्ही घेतला तरीही चालेल. फक्त हिरवा पेन वापरायचा नाही. सगळ्यात अगोदर काय करायचं तर आपल्याला घरातील एका कोपऱ्यात किंवा एका जागी तुम्ही बेडवरही बसा, खुर्चीवरही बसा, खाली चटई एखादं आसन टाकून बसला तरीही चालेल. फक्त ती शांत जागा असावी, मोकळी जागा असावी. कुणीही तिथे सारखं टोकायला तू काय करतीयस किंवा काय चाललंय असं सतत म्हणायला तिथे यायला नको. अशा तुम्हाला शांत ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. आता सगळ्यात पहिले काय करायचे, आपला उजवा हात घ्यायचा आहे. बरोबर, आपला हा उजवा हात. आता मी तुम्हाला उजवा हात दाखवते, कदाचित तुम्हाला उलटं दिसेल कारण सेल्फी कॅमेरा आहे, तुम्हाला हा डावा हात दिसेल, पण हा माझा उजवा हात आहे. सगळ्यात पहिले काय करायचं, उजव्या हातावरती एक राऊंड काढायचा, एक सर्कल काढायचा. ठीक आहे, व्यवस्थित असा एक सर्कल काढायचा. सर्कल काढल्यानंतर यामध्ये जो नंबर सांगतीये तो 7 वेळा नंबर लिहायचा, मोजून 7 वेळा. सगळ्यात पहिले तुम्हाला नंबर सांगतीये, व्यवस्थित एखाद्या कागदावरती किंवा कुठेतरी लिहून ठेवा, जेणेकरून हा नंबर तुम्हाला व्यवस्थित कळेल. नंबर आहे 0579, 0579, 0579. बघा नंबर लिहायचा आहे 0579, 0579, 0579, 0579. ओके, बघा नंबर जो आहे तो 0579, 0579, 0579 हा अंक तुम्हाला या सर्कलमध्ये बरोबर 7 वेळा लिहायचा आहे, मोजून 7 वेळा. अंक लिहित असताना तो म्हणायचाही आहे 0579 तुम्ही इंग्लिश मराठीत कशातही म्हणा, 0579, 0579, 0579, 0579 हे म्हणून झालं. हा नंबर लिहून झाला. इतकं करून झालं की त्यानंतर एक पाण्याने भरलेला ग्लास घ्यायचा. काचेचा घ्या, स्टीलचा घ्या, कुठलाही चालेल, फक्त त्यामध्ये पिण्यायोग्य असणारं व्यवस्थित शुद्ध पाणी असलं पाहिजे. हा पाण्याने भरलेला जो ग्लास आहे तो तुम्हाला तुमच्यासमोर जिथे तुम्ही बसलेले आहात तिथे ठेवायचा आहे आणि बरोबर त्या पाण्याच्या ग्लासवरती हा सर्कल येईल अशा पद्धतीने तुमचा हात त्याच्यावर दाबून ठेवायचा आहे. तुमचा हात त्याच्यावरती बरोबर दाबून ठेवायचा आहे. ओके, त्याच्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला एक चित्र तुमच्या डोळ्यासमोर आणायचं आहे आणि हे चित्र पॉझिटिव्हिटीने आणायचं आहे. आता समजा माझी मैत्रीण गेली 2 वर्ष झाली माझ्याशी बोलत नाही, हा हात हा अंक लिहून त्या पाण्यावरती मी ठेवणार आहे आणि त्या पाण्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन देणार आहे. तुम्हाला म्हणायचं आहे माझी मैत्रीण जी आहे तिचं आणि माझं एकमेकांसोबत खूप चांगलं पटतं. आम्ही दोघी एकमेकींवरती खूप प्रेम करतो, आमचा एकमेकींवरती खूप विश्वास आहे. माझ्या मैत्रिणीचं आणि माझं खूप चांगलं पटत आहे आणि आम्ही दोघी एकमेकींशी व्यवस्थित आहोत. माझं आणि माझ्या मैत्रिणीचं दररोज फोनवरती बोलणं होत आहे. एक चित्र डोळ्यासमोर आणायचं आहे की मैत्रिणीने फोन केला आहे आणि अगदी तुम्ही तुझ्यासोबत खूप अटॅच किंवा खूप जवळ आहात. समजा हा उपाय पतीसाठी तुम्ही करत असाल तर तुम्हाला त्या पाण्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत की माझे पती माझ्याशी चांगले वागत आहेत, आमचं सगळं व्यवस्थित चालू आहे, आता आमचं एकमेकांशी व्यवस्थित पटत आहेत, माझे पती माझ्यावरती खूप प्रेम करत आहेत, माझी काळजी घेत आहेत, अशी तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहे. ज्या पण व्यक्तीसाठी किंवा जे पण नातं परत आणण्यासाठी ज्या व्यक्तीचा तुम्हाला फोन यावा असं वाटत आहे, ज्या व्यक्तीने तुमच्याशी बोलावं असं वाटत आहे, जो व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेला आहे तो तुमच्याकडे खेचला जावा असं तुम्हाला वाटत आहे, त्या व्यक्तीच्या पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन त्या पाण्याला द्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर हा हात बाजूला करायचा आहे. ठीक आहे, हा हात बाजूला करायचा आणि ते जे समोर असणारं जे पाणी आहे हे पाणी तुम्हाला प्यायचं आहे. पूर्ण पाणी स्वतःलाच प्यायचं आहे. घरात कुठे शिंपडायचं किंवा कुणाला द्यायचं, ओतून द्यायचं अजिबात नाही. सगळं पाणी स्वतः पिऊन घ्यायचं, ग्लास जिथे होता तिथे ठेवून द्यायचा आणि हा सर्कल आणि त्यामध्ये ठेवलेला हा जो नंबर आहे हा असाच ठेवायचा. प्रयत्न करा दिवसभर असाच राहील. थोडासा पुसला, आपण भांडी घासतो, आपण बऱ्याचशा गोष्टी करतो, त्यामुळे लक्षात ठेवा जर हा पुसला तरी म्हणजे हा जरी नंबर पुसला तरी पण हा नंबर जो आहे ना त्याचा चांट दिवसभर करायचा. 0579 0579 0579 0579 0579. बघा 0, 5, 7 आणि 9 हे चारही अंक जे आहेत हे तुमच्या आयुष्यामध्ये एक संयोग घडवणारे अंक आहेत. खरं तर 0 0 हा अंक आपल्याला शून्यातून वर नेतो. 0 हा अंक आपली भरभराट करतो. 5 हा अंक आपल्या गुरुग्रहाशी निगडीत असतो. जेव्हा तुम्ही 5 हा अंक तुमच्या हाताच्या या मध्यभागी लिहाल तेव्हा तुमचा गुरुग्रह मजबूत होईल. जर तुमच्या आयुष्यामध्ये गुरुच्या निगेटिव्हिटीमुळे किंवा गुरुच्या कमतरतेमुळे काही अडथळे येत होते, तुमच्या नात्यांमध्ये काही तडजोडी होत होत्या, तुमच्या रिलेशनमध्ये काही विघ्न होत होते, तर ते सगळं कुठंतरी थांबलं जाईल, नष्ट होत जाईल, गुरु पॉझिटिव्ह होईल आणि तुम्हाला तुमच्या नात्यामध्ये साथ देईल. 7 हा अंक आपल्या शुक्रग्रहाशी आणि बुधग्रहाशी निगडीत आहे. जेव्हा 7 हा अंक तुम्ही इथे लिहाल तेव्हा तुमचा बुध आणि शुक्रग्रह मजबूत होईल. शुक्रग्रह मजबूत झाल्यामुळे तुमच्याकडे धनसंपत्ती जी आहे ती अपार येत जाईल आणि बुधग्रह निगडीत झाल्याने तुमची बौद्धिक क्षमता जी आहे ती व्यवस्थित चालेल. ज्यामुळे कुठल्याही नात्यामध्ये जर तुमच्या बौद्धिक क्षमतेमुळे काही म्हणजे त्रुटी निर्माण झालेला असेल, तुम्हाला निर्णयच घेता येत नसेल, विचारच करता येत नसेल, तर ते कुठेतरी संपून जाईल आणि तुमची विचारण क्षमता जी आहे ती व्यवस्थित होईल. तसंच नव हा अंक नवग्रहाशी निगडीत आहे. जेव्हा नव हा अंक तुम्ही लिहाल आणि दिवसभर या अंकाचा तुम्ही पाठ कराल तेव्हा तुमचे नवग्रह स्थिर होतील, नवग्रह तुम्हाला साथ देतील, आयुष्यातील असंख्य अडचणी त्यातच सुटल्या जातील, अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होत जाईल, तुमच्याकडे एक मोहिनी जी आहे ती निर्माण होईल आणि समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे वश होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. बघा, हा सर्कल करून यात हा नंबर लिहून जेव्हा तुम्ही तुमचा हा उजवा हात त्या पाण्यावरती घालाल आणि त्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन जेव्हा ते पाणी तुम्ही ग्रहण कराल त्या क्षणात तुमच्यात एक ऊर्जा निर्माण होईल आणि तुमची न झालेली जी इच्छा किंवा अपूर्ण असणारी जी इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.